मित्रांनो, आज मी इतिहास या विषयावर काही महत्त्वपूर्ण घटना सांगतोय, तुम्हाला लक्षात असू द्या. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आतापर्यंत ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिकेबद्दल मी सर्व मुद्दे तुमचे एका सारांशामध्ये पूर्ण करून दिले आहेत. तर मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला इतिहासामधील महत्त्वपूर्ण कायदे सांगतोय मित्रांनो, लक्षात असू द्या. आता या ठिकाणी बघा, इतिहासाचे महत्त्वपूर्ण कायदे जर बघितलं तर सर्वात महत्वाचं सर्वात महत्वाचं जर बघितलं झालं तर सरळ या ठिकाणी आपल्याला सतराशे बहात्तर पासून, कुठून सतराशे बहात्तर पासून तर साधारण तुम्हाला एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत मी सर्व कायदे एका व्हिडिओमध्ये क्लिअर करून जाणार आहे. या व्हिडिओतून तुमचा फायदा असा होणार आहे, तुम्हाला या ठिकाणी पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, महाराष्ट्र सरकारच्या सर्व सरळ सेवाच्या परीक्षा आणि त्याच्यात सर्वात महत्वाचं आगामी येणारी P S I, S T I, combine, मंत्रालय क्लार्क, टॅक्स असिस्टंट, E S O या सर्व परीक्षाच्या दृष्टीने मी आजचा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो, लक्षात असू द्या. मी आपल्या मुद्द्याला सुरुवात करतोय मित्रांनो. सतराशे बहात्तरला वॉरन हेस्टिंगने कलेक्टर हे पद निर्माण केलं, कलेक्टर हे पद निर्माण केलं, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर सतराशे त्र्याहत्तरला रेग्युलेटिंग इंडिया ऍक्ट नावाचा कायदा बनवला. या रेग्युलेटिंग इंडिया ऍक्ट नुसार आपल्या भारतामध्ये एक सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली. ते सुप्रीम कोर्ट म्हणजे कलकत्ता सुप्रीम कोर्ट. कोणता? कलकत्ता सुप्रीम कोर्ट, लक्षात असू द्या मित्रांनो. या कलकत्ता सुप्रीम कोर्ट स्थापन झाल्यानंतर वॉरन हेस्टिंगने काही गोष्टींची तरतूद केली, कोणती केली लक्षात असू द्या. जर आपल्या भारतामध्ये सर्वप्रथम महाभियोग शब्दप्रयोग कोणी वापरला असेल तर तो महाभियोग शब्दप्रयोग वॉरन हेस्टिंगने वापरला मित्रांनो, लक्षात असू द्या. हा महाभियोग शब्दप्रयोग वॉरन हेस्टिंगने पहिल्यांदा वापरला, कारण त्याच्यावर दोन खटले दाखल झाले. त्याच्यातला एक खटला होता नंदकुमार नावाचा आणि दुसरा खटला होता चेता सिंग नावाचं प्रकरण होतं मित्रांनो. या दोन प्रकरणामध्ये लक्षात असू द्या, त्याच्या संबंधी लक्षात असू द्या. त्याच्यानंतर वॉरन हेस्टिंग बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल होता. कोण होता? बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? वॉरन हेस्टिंग होता. हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो. आणि मी मागच्या याच्यात सांगितलं, बंगालचा पहिला गव्हर्नर जर विचारला तर त्याचं उत्तर तुम्हाला रॉबर्ट क्लाइव्ह पाहिजे. काय पाहिजे? रॉबर्ट क्लाइव्ह पाहिजे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर वॉरन हेस्टिंगने जमीनदारी पद्धत पण सुरू केली, ती तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. साधारण वॉरन हेस्टिंग सतराशे बहात्तर पासून तर सतराशे पंच्याऐंशी पर्यंत बंगालचा गव्हर्नर जनरल म्हणून आपल्या पदावर होता, हे पण माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू. त्याच्यानंतर सतराशे बहात्तर झालं, सतराशे त्र्याहत्तर, सतराशे चौऱ्याऐंशी ला पिट्स इंडिया ऍक्ट, कोणता? पिट्स इंडिया ऍक्ट नावाचा कायदा झाला. तेव्हा ब्रिटनचे पंतप्रधान पिट्स होते, म्हणून त्या कायद्याला नाव पिट्स इंडिया असं नाव दिलं, लक्षात असू द्या. या कायद्यानुसार तेव्हा पिट्स इंडिया ऍक्ट नुसार आपल्या भारतामध्ये दोन बोर्ड स्थापन झाले. एक बोर्ड ऑफ कंट्रोल स्थापन झालं, दुसरं बोर्ड ऑफ डायरेक्टर स्थापन झालं. काय? बोर्ड ऑफ कंट्रोल आणि दुसरं बोर्ड ऑफ डायरेक्टर. याच्यावर प्रश्न येऊ शकतो मित्रांनो, तुम्हाला लक्षात असेल. त्याच्यानंतर सतराशे चौऱ्याऐंशी झाला आणि पुढे चालून सतराशे त्र्याण्णव पासून लॉर्ड कॉर्नवालिस आपल्या पदावर येतो आणि लॉर्ड कॉर्नवालिस जमीन महसूल सुधारणा या संबंधी कायदे बनवतो. इथून दर वर्षाने वीस वर्षाने जे कायदे बनवले जाणार त्या कायद्याला नाव देणार चार्टर ऍक्ट. काय नाव देणार? चार्टर ऍक्ट नाव देणार.
आता हा चार्टर ऍक्ट जर बघितला दर वीस वर्षासाठी असायचा. पहिला चार्टर ऍक्ट झाला सतराशे त्र्याण्णव ला, दुसरा चार्टर ऍक्ट झाला अठराशे तेराला, तिसरा चार्टर ऍक्ट झाला अठराशे तेहतीस ला, चौथा चार्टर ऍक्ट झाला अठराशे त्रेपन्न झाला अठराशे त्रेपन्न ला. मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात असू द्या, जर तुम्हाला निगेटिव्ह सेंटेन्स मध्ये हा क्वेश्चन विचारला तर तुम्हाला याचं उत्तर काय विचारणार, खालीलपैकी कोणता चार्टर ऍक्ट नाही, तर त्याच्यामध्ये तुम्हाला एकच स्थानी तीन तीन दिसतोय मित्रांनो, लक्षात असू द्या. मग पहिला चार्टर ऍक्ट सतराशे त्र्याण्णवचा आहे आणि शेवटचा अठराशे त्रेपन्नचा आहे. मग तुम्हाला फसवण्यासाठी मग तुम्हाला फसवण्यासाठी या ठिकाणी ऑप्शन देणार अठराशे त्रेसष्ट. काय देणार? अठराशे त्रेसष्ट देणार. असा कोणता अठराशे त्रेसष्टचा चार्टर ऍक्ट झालेला नाही, हे क्लिअर करा तुम्ही, बरोबर. मग पहिला चार्टर ऍक्ट मध्ये जमीनदारी महसूल सुधारणा केल्या, त्यातली पहिली असू नका, पहिली जमीनदारी सुधारणा केली, त्याचं उत्तर आहे, त्याचं उत्तर मिळतं आपल्याला कायमधारा पद्धत लॉर्ड कॉर्नवॉलिसने केली, लक्षात असू द्या. दुसरी होती रयतवारी पद्धत जी थॉमस मनरोने केली, लक्षात असू द्या. आणि आपल्या बॉम्बे प्रांताचा जर विचार केला तर आपल्या बॉम्बे प्रांतामध्ये तेव्हा माउंट स्टूट एलिफिस्टन होता. कोण होता? माउंट स्टूट एलिफिस्टन होता. याने आपल्या बॉम्बे प्रांतात रयतवारी पद्धत सुरू केली. मी एका ठिकाणी असा प्रश्न वाचला की कोणत्या पद्धतीमध्ये कोणत्या पद्धतीमध्ये की जमीनदार हे शेतीचे मालक बनले, काय जमीनदार हे शेतीचे मालक बनले, त्याचं उत्तर आहे रयतवारी पद्धत. कोणती पद्धत? रयतवारी पद्धत. इथं तुम्ही मालक शब्द जरी लक्षात ठेवला ना तरी तुमचं उत्तर बरोबर आहे ना, बरोबर. त्याच्यानंतर या पद्धतीमध्ये काय सांगितलं, एकोणपन्नास टक्के वाट्याबद्दल बोलले, एकशे सहा हिस्साबद्दल बोलले, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर तिसरी पद्धत होती महालवारी पद्धत. कोणती? महालवारी पद्धत. ही महालवारी पद्धत साधारण होल्ट मॅकन्झीने सुरू केली, म्हणून होल्ट मॅकन्झीला महालवारी पद्धतीचा जनक बोलतात, हे पण माहित पाहिजे. या तिघी पद्धती तुमच्या एका सारांशामध्ये क्लिअर करून दिल्या. त्याच्यानंतर त्याच्यानंतर लॉर्ड कॉर्नवालिस हा प्रशासकीय व्यवस्थेचा सुधारणा करणार होता, म्हणून भारतीय प्रशासकीय सेवेचा जनक कोणाला म्हणतात? लॉर्ड कॉर्नवालिसला बोलतात. इंडियन सिव्हिल सर्व्हिसचा जनक जर विचारलं लॉर्ड कॉर्नवालिसच याचं उत्तर पाहिजे, हे पण तुम्हाला मित्रांनो लक्षात असू. पहिला चार्टर ऍक्ट झाला. दुसरा चार्टर ऍक्ट अठराशे तेरा कधीचा आहे? अठराशे तेराचा आहे. या अठराशे चार्टर ऍक्ट मध्ये सांगितलं काय, काय तरतूद केली ते सांगतो. पहिली तरतूद अशी केली की आपल्या भारतीय विद्यार्थ्यांसाठी एक लाख रुपयाची, किती लाख रुपयाची? एक लाख रुपयाची शिक्षणाची तरतूद करायची. कितीची? एक लाख रुपयाची शिक्षणाची तरतूद करायची. त्याच्यासोबत आपल्या भारतासोबत या ठिकाणी एक आपल्या भारतासाठी एक चुकीची बातमी आली होती, ती म्हणजे कोणती? आपले भारतीय लोक ज्यावेळेस कंपनीला व्यापार करण्यामध्ये आपला पदार्थ किंवा माल देत होते, तर इथून पुढे आपल्या भारतीय व्यापारावर मालावर ब्रिटिशांनी बंदी आणली. म्हणजे आपल्या अठराशे तेरा मध्ये ब्रिटिशांनी काय केला, जो व्यापाराचा एकाधिकार होता, काय होता? व्यापाराचा एकाधिकार होता, तो नष्ट केला, तो रद्द केला. काय केला? तो नष्ट केला, तो रद्द केला. मित्रांनो लक्षात असू द्या. त्याच्यानंतर हा चार्टर ऍक्ट झाला. पुढचा चार्टर ऍक्ट होतो अठराशे तेहतीसचा तिसरा चार्टर ऍक्ट. अठराशे तेहतीसच्या तिसऱ्या चार्टर ऍक्ट मध्ये झालं काय?
जो बंगालचा गव्हर्नर जनरल होता ते पद बदललं. इथून पुढे अठराशे तेहतीसच्या चार्टर ऍक्टने जो बंगालचा गव्हर्नर जनरल होता तो भारताचा गव्हर्नर जनरल बनला. त्याचं नाव होतं लॉर्ड विल्यम बेंटिंक. काय होतं त्याचं नाव? Lord William Bentinck. इथं भारताचा लक्षात असू द्या. काय इकडे बघा, बंगालचा गव्हर्नर जनरल, इकडे भारताचा governor general Lord William Bentinck. Lord William बेंटिंगच्या काळामध्ये मित्रांनो सर्वात महत्वाची घटना जी झाली होती, जी आपल्याला पोलीस भरतीपासून एमपीएससी पर्यंत प्रश्न येतो, ती म्हणजे सती प्रथा बंदी कायदा. कोणता कायदा? सती प्रथा बंदी कायदा अठराशे एकोणतीस ला केला. त्यावेळेस गव्हर्नर होता, त्याचं नाव होतं लॉर्ड विल्यम बेंटिंक. भारतामध्ये नेतृत्व केले राजा राम मोहन राय. आणि आपल्या महाराष्ट्रात ज्या व्यक्तीने, आपण ज्यांना महाराष्ट्राचा अनिस्तभी सम्राट बोलतो, त्यांना मुंबईचे शिल्पकार बोलतो, ती व्यक्ती आहे जगन्नाथ शंकर शेठ. कोण आहे? जगन्नाथ शंकर शेठ. आणि सर्वात महत्वाचं, ज्यांना तुम्ही राजाराम मोहन राय बोलतात, यांना सरळ सरळ हे राजाराम मोहन राय यांना राजा ही पदवी दुसऱ्या अकबराने दिली. एकदम I am P प्रश्न माहित झाला बघा तुम्हाला. काय, राजाराम मोहन राय यांना राजा ही पदवी कोणी दिली? दुसऱ्या अकबराने दिली. कोणी दिली? दुसऱ्या अकबराने. तसं बघितलं राजाराम मोहन राय यांच्याबद्दल फार सांगण्यासारखे, त्यांच्याबद्दल मी तुम्हाला एक समाज सुधारकामध्ये राजाराम मोहन राय यांचा एक व्हिडिओ बनवेन, त्याच्यात तुम्हाला सर्व पॉईंट त्यांचे क्लिअर करून देणार आहे. राजाराम मोहन राय यांचं निधन ब्रिस्टॉल शहरात झालं, हा पॉईंट महत्वाचा आहे. पोलीस भरतीला येऊन गेलाय प्रश्न. राजाराम मोहन राय यांचं निधन जर विचारलं कोणत्या शहरात झालं? ब्रिस्टॉल शहरात, जे की लंडनमध्ये, पुढे म्हणजे इंग्लंड देशात आहे. पुढे ते इंग्लंड देशात आहे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर सती प्रथा बंदी कायदा झाला, त्यांच्यासोबत एक बॅरिस्टर होते वॉरन हेस्टिंग यांच्यासोबत, त्यांचं नाव होतं लॉर्ड मेकॉले. काय नाव होतं? Lord Macaulay. हे लॉर्ड मेकॉलेने या ठिकाणी I P C संहिता तयार केली, Indian Penal Code. Indian Penal Code याला मराठीमध्ये बोलतो आपण भारतीय दंड संहिता. कोणती? भारतीय दंड संहिता तयार केली, जी अठराशे साठची होती. कधीची होती? अठराशे साठची. पण ती संहिता मित्रांनो दोन वर्षांनी लागू झाली, म्हणजे अठराशे बासष्ट पासून ती संहिता आपल्या ब्रिटिश भारतामध्ये लागू झाली. आणि सध्या जर बघितलं त्यावेळेस आयपीसी मध्ये पाचशे अकरा कलम होते. किती होते? पाचशे अकरा कलम होते. आता एक जुलै दोन हजार चोवीस पासनं ते तिघी कायद्याचं नाव बदललंय मित्रांनो. तिघी कायद्याचं आता आयपीसीचं नाव आहे आपलं भारतीय न्याय संहिता. काय झालं? भारतीय न्याय संहिता हे नाव तयार झालं, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर भारतीय साक्ष्य पुरावा कायदा होता, त्याचं नाव भारतीय साक्षी पुरावा असं झालेलं आहे, लक्षात असू द्या. जो सध्याचा आयपीसी आहे त्या आयपीसी मध्ये तीनशे अठ्ठावन्न कलम आहे. किती कलम आहे मित्रांनो? तीनशे अठ्ठावन्न. हा पॉईंट महत्वाचा आहे. तुम्हाला मी कालच्या लेक्चरमध्ये बोललो पण आहे की तीनशे अठ्ठावन्न महाराष्ट्रामध्ये तालुके किती आहे? तालुके आहे, म्हणून तीनशे अठ्ठावन्न ही ही कलमे अशी लक्षात असू द्या. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं हे झाल्यानंतर म्हणून आपण आपल्या भारतीय दंड संहितेचा जनक आपण लॉर्ड मेकॉलेला बोलतो. लॉर्ड मेकॉले आपला भारताचा कायदा मंत्री पण होता. ब्रिटिश भारताचा पहिला कायदा मंत्री कोण होता? लॉर्ड मेकॉले हा होता. हे पण तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, लक्षात असू. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पुढे जर सांगायचं झालं तर अठराशे तेहतीसचा चार्टर ऍक्ट मध्ये सर्वात महत्वाची तरतूद केली, जी अठराशे तेराच्या दुसऱ्या चार्टर ऍक्ट मध्ये एक तरतूद केली, भारतीय विद्यार्थ्यांसाठी एक लाखाची शिक्षणासाठी फेलोशिप किंवा शिष्यवृत्ती दिली जाणार. ती इथं वाढवण्यात आली, ती इथं दहा लाख रुपये झाली. किती झाली? दहा लाख रुपये झाली. हे पण तुम्हाला मित्रांनो माहित पाहिजे. आणि पुढचा आणि शेवटचा चार्टर ऍक्ट येतो अठराशे त्रेपन्नचा चार्टर ऍक्ट. या अठराशे त्रेपन्नच्या चौथ्या चार्टर ऍक्ट मध्ये काय तरतूद केली की इथे इथून पुढे आपल्या भारतीय विद्यार्थ्यांचा स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये सहभाग वाढावा म्हणून स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची सुरुवात झाली आणि या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये भारतीय लोकांचा सहभाग वाढला वाढला लक्षात असू द्या. त्याच्यानंतर हा सहभाग वाढला म्हणून इथून पुढे जी आयसीएस परीक्षा होती इथे आपले भारतीय लोकांचं प्रतिस्पर्धकत्व किंवा आपल्या भारतीय लोकांचं या ठिकाणी सदस्यत्व वाढवण्यात आलं. म्हणून पहिली आयसीएस परीक्षा पास होणारे भारतीय व्यक्ती होते सुरेंद्रनाथ बॅनर्जी. जे व्यक्ती आयसीएस परीक्षा पास झाले पण ज्यांनी पद घेतलं नाही असं जरी विचारलं त्याचं उत्तर सुरेंद्रनाथ बॅनर्जीच पाहिजे. जर असं विचारलं आयसीएस परीक्षा पास होऊन अधिकारी होणारे व्यक्ती, त्यांचं नाव होतं सत्येंद्रनाथ टागोर. तुम्हाला एस टी सांगितलंय, एस बी बोललोय. काय बोललोय? एस बी शॉर्टकट बोललोय मित्रांनो, आणि एस टी एस टी बोललोय. बी पहिले येतो बॅनर्जी आणि टी नंतर येतो टागोर, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर सुभाषचंद्र बोस पण पास झाले. काय? सुभाषचंद्र बोस पण पास झाले ते मित्रांनो, लक्षात असू द्या. बाकीचे कायदे मी उर्वरित दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत मित्रांनो, लक्षात असू द्या. रोज मी असे छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. मी सकाळच्या व्हिडिओमध्ये आज भारतरत्न बद्दल पूर्ण माहिती सांगितली. काय भारतरत्न बद्दल पूर्ण माहिती सांगितली मित्रांनो, लक्षात. police bharti topper सातशे बारा हे इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.